देशातील लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही जाहीर सभा होत असताना पहिल्या प्रथम मी आपल्या गावचं कुलदैवत हनुमान मंदिर यांच्या चरणी पहिल्या प्रथम मी नतमस्तक होतो. आज या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पूर्वाजी पाटील पवार, प्रतापराव देशमुख, माननीय तेजराव मुंगल, पप्पू पाटील कोंडेकर, केदार पाटील साळुंके, बालाजी पाटील गाडे, कैलास गोडसे, पिंटू पाटील वासरीकर, शिवानंद शिरूरकर, ॲडव्होकेट संदीप देशमुख, संभाजी पाटील गाडे, शिवाजी पाटील गाडे, कैलासराव पाटील, माननीय विश्वनाथ पाटील, राजेश पवार, माननीय भगवानराव पवार, गोपाळराव पवार, चंद्रकांत पवार, शिवाजी शिंदे, माननीय नवनीत पवार, साईनाथ पवार, एम डी अटक अटकलवार, भोजू पवार आणि इथं मंचावर उपस्थित असलेले शिवसेना गटाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे मंचावरील सर्व आदरणीय कार्यकर्ते आणि इथं या निवघा गावातील सर्व समस्त गावकरी, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार, उपस्थित मित्र, अनेकांनी या ठिकाणी या येणाऱ्या लोकसभेच्या निमित्तानं आपली मनोगत व्यक्त केली. खरं म्हणजे ही देशाच्या लोकशाहीमधली सर्वोच्च लोकमंदिराची निवड आहे. लोकसभा ही देशातली सर्वोच्च सभागृह आहे. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसांनी जाणीवपूर्वक आपण कुणाला मतदान केलं पाहिजे, या देशाची सत्ता कुणाच्या हातात दिली पाहिजे, हा महत्वाचा प्रश्न आहे. आताच बालाजी गाडे यांनी सांगली असताना या सर्वोच्च सभागृहामध्ये देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या हिताचे प्रश्न त्या ठिकाणी घेतले जातात. त्या देशातल्या नागरिकाला काय सुख सुविधा द्यायच्या, शिक्षणाची व्यवस्था काय करायची, शेतकऱ्याची व्यवस्था काय करायची, मजुराची व्यवस्था काय करायची, अशा अनेक कायदे त्या लोकसभेतून आपल्याला या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ही लोकसभा करते. आणि त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून प्रत्येक विभागातून आपापल्या विभागातून लोकसभेचा उमेदवार निवडावा लागतो. हा त्यामागचा. या देशामध्ये दहा वर्ष बीजेपीचं सरकार होतं, त्यांनी लोकांच्या हिताच्या दृष्टीने या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या, जनतेच्या हिताच्या दृष्टीने कुठले निर्णय घेतले त्याचा निवाडा ह्या लोकसभेच्या निमित्तानं चर्चेला आला पाहिजे, तरच आपण पुढे मतदानाला जाऊ शकतो, असं माझं वैयक्तिक मत. काहीतरी घोषणा करायच्या, आम्ही आंधळ्या डोळ्यांना ठक्के मारायचं, त्याचे भोग त्या दहा वर्षामध्ये आम्हाला भोगावं लागले. म्हणून आपल्याला डोळे उघडून आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करायचं. अनेकांनी अनेक ठिकाणी भाषणे केली, मोदी सरकारने आम्हाला कुठल्या तरी आमिष दाखवलं. पहिल्या पाच वर्षामध्ये काय आमिष दाखवलं होतं? प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये देऊ. आज पाच वर्ष झालं, पंधराशे तीस लाख झाले असते बँकेत तुमच्या आमच्या, झाले असते की नाही? त्यावेळेस आपण ज्यांचे खाते नसते काही नाही, पाचशे दोनशे रुपये खाते काढून परेशान झालो. ते पंधरा लाखाचं व्याज बी नाही आणि पंधरा लाख बी नाही, उलट आमच्या खिशातल्या अकाउंटला पाचशे रुपये गेले. हे खरी गोष्ट आहे. कोणीतरी अपेक्षेनं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो, पैसे मिळतील म्हणून, ते आम्हाला पदरात पडले नाही. ते पहिलं आश्वासन खोटं ठरलं का नाही तुम्हीच ठरवा, मी म्हणण्याची. दुसरा नारा, या देशातील शेतकऱ्याला हमी किंमत देऊ. तुमच्या आमच्या शेतकरी मालाला हमी किंमत मिळाली का? अजिबात नाही. आजही दोन दोन तीन तीन वर्ष झालं सोयाबीन घरात आहे.
त्याची किंमत वाढायला तयार नाही. कापसाच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या हाताला काम नाही. गाड्यांनी सांगितलं आता या देशातली दरवर्षी दोन कोटी लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ. हे कोण सांगितलं होतं? या बीजेपी सरकारनं सांगलं ना, आम्ही काँग्रेसवाले सांगले नाही. बीजेपी सरकारचे करार नाही. किती लोकांना नोकऱ्या लागल्या या देशामध्ये त्यांनी जाहीर करावं. अजिबात आता म्हणल्याप्रमाणे गाडे आमचे पोरं रात्रंदिवस अभ्यास करून मरायले, कुठतरी सैनिक भरती होईल म्हणून सकाळी चारला उठून रस्त्यानं पळायले, त्या भरत्या नाही. हे वजा आमचं कवा कमी व्हावं घरात. आज घरी शिक्षण घेऊन आमची मुलं आता किती दिवस आयतं खातील हो? वडिलांच्या जीवावर आमचे वडील शेती करतात, आम्ही सुखी शिकलो, ग्रॅज्युएट झालो, एम ए झालो, आम्हाला शेतात काम करता येत नाही, शेतात जात नाही, पॅन्ट वरी करून आम्हाला माहिती नाही. आम्ही मग गावात ते म्हणून आपण सगळ्याच्याच गावात आहे, सगळ्याच्याच घरी आहे. आई वडिलाला कंटाळून गावात कटाळी म्हणून फिरतो. म्हणलं तर वाईट वाटून घेऊ नका भावांनो. मग ज्या जे लोका ह्या लोकांनी सरकारने शिक्षणाची सोय केली तर आमच्या रोजीरोटीची सोय का नाही झाली? नोकरीची व्यवस्था का नाही झाली? ही भरती करण्याचं काम त्या शासनानं पाप केलं केलं नाही. अनेक विद्यार्थी आज गावामध्ये बसू नये असे अनेक करारनामे त्या बीजेपी सरकारचे. खोटं बोल पण रेटून बोल. आता त्या पंधरा लाखाबद्दल काय म्हणलं परवा अमित शाह नरसीला आलता, पण ये क्या देने का रे, चुनावी जुमला है, चुनावी जुमला, ना लेना ना देना.
चुनाव में बोलना पड़ता है, ये लेना देने का कुछ ये नहीं. म्हणजे आम्हाला फसवलं, साक्षात फसवलं. आम्ही त्यावेळेस त्या पंधरा पंधरा लाखाला बघून आमचे म्हातारे कोतारे आई वडील आम्ही पोरं हातात धरून उदर धरून त्याला मतदान केलं, ठोक मोदीला, ठोक मोदीला म्हणलं. आता मोदीचं घ्या ठोकून, काय पंधरा लाख बी नाही, लाख बी नाही, झालं की नाही? आपलेच पोरं ऐकेल नाहीत त्यावेळेस. अशी कथा त्या मोदी सरकारच्या काळात सर्वसामान्य शेतकऱ्याची असेल, व्यापाऱ्याची असेल. तुम्ही आम्ही धंदा करतो, जीएसटी लावली, जीएसटी लावून आमचे पैसे काढून घेतले, कशासाठी भाऊ? आमच्या मालावर जीएसटी. असे अनेक करारनामे.
आपल्या गावामध्ये उपस्थित मंचावरील सर्व आणि मंचाच्या समोर बसलेल्या निवघा नगरीतील सर्व ग्रामस्थांना, देशामध्ये सगळीकडे निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. आपण पाहतोय टीव्ही पासनं, व्हॉट्सअप, फेसबुक पासनं अगदी गावाच्या कट्ट्यापर्यंत सगळीकडे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा आता गरम झालेली आहे. ही निवडणूक आपल्या इकडल्या जिल्हा परिषद पंचायत समिती सारखी नाहीये. लोकसभेची निवडणूक देशाचं धोरण ठरवते. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव काय असला पाहिजे, निवघ्यातल्या भरती करणाऱ्या पोरांना नोकरी कुठली असली पाहिजे, देशातल्या शासनातल्या नोकऱ्यांची भरती कधी झाली पाहिजे, किती झाली पाहिजे, त्याचबरोबर या देशातलं शिक्षण कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर या देशामध्ये युवकांचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं जीवनमान कसं असलं पाहिजे हे ठरवण्याचं काम या देशाची संसद करते. आणि त्या संसदेमध्ये तुमचा माझा विचार करणारी माणसं गेली पाहिजे आणि तिथं कोण असावं ते ठरवण्याचं काम तुम्ही आम्ही करत असतो. त्यामुळं या देशात जर बीजेपीला वाटत असेल की ईडी ताकदवान आहे, सीबीआय ताकदवान आहे, तर या देशात ना ईडी ताकदवान आहे, ना सीबीआय ताकदवान आहे, ना पंतप्रधान ताकदवान आहे, तर या देशाच्या लोकशाहीनं देशातली सर्वाधिक ताकद या देशातल्या जनतेच्या हातामध्ये दिलेली आहे आणि मग सर्वाधिक ताकद तुमच्या हातामध्ये आहे.
आणि म्हणून ही ताकद त्यावेळेला आपल्याला वापरावी लागणार आहे की कुणाच्या हातामध्ये सरकार द्यायचं. ज्यांनी सोयाबीनचा भाव दहा वर्षापूर्वी साडेसहा हजार होता तो आता चार हजारावरती आणला, त्यांच्या हातामध्ये द्यायचं का शेतकऱ्यांची कर्जमाफी करणाऱ्या काँग्रेसच्या हातामध्ये द्यायचं हे तुम्हाला ठरवायचं. तुम्हाला ठरवावं लागणार आहे की ज्यांनी जरांगे पाटलाच्या मराठा समाजाच्या आंदोलनावरती गोळीबार केला त्यांच्या हातामध्ये सरकार द्यायचं का या देशाचं आरक्षण वाचलं पाहिजे, टिकलं पाहिजे, त्यासाठी घटनेच्या कलम क्रमांक तीनशे चाळीस, एकेचाळीस आणि बेचाळीस मध्ये आरक्षणाची तरतूद करणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये द्यायचं हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे. आणि म्हणून सध्या काय चाललेलं आहे, सध्या चारशे पारचा नारा बीजेपीनं दिलेला आहे, पण कशा पद्धतीने चाललंय मोदींचं सरकार? मोदींचं सरकार असं चाललेलं आहे, रेल बेच दो तेल बेच दो, रेल बेच दो तेल बेच दो, जो हमारे खिलाफ जाए उसको जेल भेज दो, अशा प्रकारचं सरकार सध्या मोदींचं चाललेलं आहे. आणि म्हणून आता तुरुंगाची भीती दाखवून तिकडे देण्यात आलं. वसंतराव साहेब, काँग्रेस पक्षाच्या अनेक नेत्यांना, सुनील केदार साहेब आहेत, सुनील केदारांना सुद्धा सांगितलं जेल की बीजेपी, त्यांनी सांगितलं मी जेलमध्ये जाईल पण बीजेपी मध्ये येणार नाही. असे हिंमतवान नेते सुद्धा काँग्रेस पक्षात आहेत. डी के शिवकुमार यांना सांगितलं जेल का बीजेपी, ते म्हणाले काँग्रेस जेलमध्ये जायला तयार आहे, त्यांच्या पोरीला जेलमध्ये टाकण्यात आलं. या मतदारसंघानं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब यांचा वारसा काँग्रेस पक्षाचा लाभलेला आहे, त्यांच्या पाठीमागे इमानी इतबारे आपण उभे होतो. त्यानंतर अशोकरावजी चव्हाण यांच्या पाठीमागे आपण इमानी इतबारे उभे होतो. पण आदर्श घोटाळ्याचा आरोप झाला, ऐकून घ्या, आदर्श घोटाळ्याचा आरोप झाला त्यावेळेला सुद्धा या मतदारसंघातली जनता त्यांच्या पाठीमागे आरोप असताना सुद्धा खंबीरपणे उभी राहिली. साहेब, यावेळेस सुद्धा तुम्हाला भीती असेल तर तुम्ही आम्हाला एकदा म्हणायला पाहिजे होतं, या संकटात आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहिला असतो, पण तुम्ही बीजेपीत जायला नको होतं. पण तुम्ही बीजेपीत गेला त्यावेळी तुरुंगात गेला असतात तरी सुद्धा ही जनता तुमच्या सोबत राहिली असती. ही सांगायची वेळ या निवडणुकीच्या माध्यमातून आता आलेली आहे मित्रांनो. त्यामुळं अनेक लोक आहेत, विश्वंभरराव पवार साहेबांनी सांगितलं की कुणाच्या काय अडचणी असतील, आमची कुठली अडचण नाहीये, ना ईडी लागू शकते ना आम्हाला सीबीआय लागू शकते, आम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहोत. या देशाची राज्यघटना टिकली पाहिजे, या देशातला शेतकरी वाचला पाहिजे, या देशातला युवक वाचला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं वाचायचं असेल तर काँग्रेस पक्षाचं, महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे. शेवटचा मुद्दा मांडतो आणि थांबतो. बांधवांनो, गेल्या दहा वर्षामध्ये आपलं काय नुकसान झालंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. गेल्या दहा वर्षापूर्वी केदार पाटील गेल्या दहा वर्षापूर्वी ज्या पोरानं पोलीस भरतीची तयारी केली ते पोरग निवघा ते मुदखेड पर्यंत अजूनही रनिंग करतंय, पण भरतीच निघायला तयार नाहीये. पोरांनी जायचं कुठे? परवा एका पोरानं आत्महत्या केली, भरती निघत नाहीये म्हणून. आणि आज या देशामध्ये जर समजा भरती निघाली केदार पाटील तर काय होतंय, भरती निघाली तर पेपर फुटी होते आणि त्यानंतर मंत्र्यांचे, बीजेपीच्या आमदारांचे, शिंदे गटाचे, तुमच्या गद्दार लोकांच्या आमदारांचे, त्या पोरांचे तिथं नंबर लागतात. आणि आमचं निवघा ते मुदखेड पडणारं पोरगं मात्र पळण्यामध्येच बेजार आहे, हाडं बाहेर निघाली पण नोकरी निघाली झाली आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या कालखंडामध्ये नोकरी नोकरी नाही म्हणून छोकरी सुद्धा नाही, लग्न व्हायला झाली पोरांची वाईट परिस्थिती आहे आमदार साहेब, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आणि मोदीजींना याचं काही घेणं देणं नाही, त्यांनी त्यांच्या घरचे सांभाळले नाही, तुम्हाला भेटेल याचा काही विचार करणार नाहीत. त्यामुळं मला इतकंच सांगायचंय की आपण अशा माणसाच्या हातामध्ये देशाची सत्ता दिलेली आहे. एक शायर एके ठिकाणी म्हणतो की ये चंदन की लकड़ी को अगरबत्ती समझ के बेच डालेगा, ये चंदन की लकड़ी को अगरबत्ती समझ के बेच डालेगा, नोटों की गड्डी को रद्दी समझ के बेच डालेगा, नोटों की गड्डी को रद्दी समझ कर बेच डालेगा. हमने दिया है चाय वाले के हाथ में देश को, हमने दिया है चाय वाले के हाथ में देश को, इस देश को चाय की पत्ती समझकर बेच डालेगा, इस देश को चाय की पत्ती समझकर बेच डालेगा. आणि म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, असं जर होऊ द्यायचं नसेल तर त्या सहा हजाराच्या मागे लागू नका. एकरी पाच एकर ज्याला आहे त्याला सुद्धा पन्नास क्विंटल सोयाबीन व्हायले, क्विंटला मागे चार हजार, चार हजार गुणिले पन्नास किती रुपयाचं नुकसान दरवर्षाला आपलं करायला आहे ते बघा. त्यामुळे मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही. बांधवांनो, येणाऱ्या कालखंडामध्ये या सगळ्यांसाठी आपल्याला जागा दाखवायची आहे. मतदारांना गृहीत धरल्या गेलं, बीजेपीला वाटतंय, या जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटतंय की जनता माझी गुलाम आहे, मी जाईन तिकडे जाईल. ही मेंढर मेंढर कुणी हाकाव, पाच वर्षाच्या मुलींना आमचा होतो लिलाव. आपला लिलाव होऊ द्यायचा नसेल तर या वेळेला या देशाची लोकशाही टिकण्यासाठी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या पाठीमागं आपल्याला भक्कमपणे उभा राहायचंय. वसंतराव चव्हाण साहेब इथे एक जण म्हणाले की चव्हाण साहेब गेल्यावरती पोरकं होईल असं वाटलं होतं, तेवढं सांगतो आणि थांबतो, अधिक वेळ घेणार नाही. एकदा बडोद्यामध्ये तिथं वारस उरला नव्हता, बडोद्याच्या संस्थानामध्ये खूप पाटील वारस उरला नाही, आता राज्य कोण चालवेल, हे राज्य कोण चालवेल असा प्रश्न पडला. त्यावेळेला तिथली राजमाता वारस शोधत होती, दरबार भरवण्यात आला आणि सांगितलं बडोद्याचं राज्य कोण चालवणार. त्यावेळेला कळकट मळकट कपडे घातलेलं, हातामध्ये काठी घेतलेलं ढोरं भरणारे पोरगं तिथं दारावरती उभा राहिलं आणि त्या पोरानं दारावरती उभा राहून ज्या वेळेला ती विचारत होते की आता हा राज्याचा वारस कोण, कोण हे राज्य चालवणार, तेव्हा ढोरं वळणारे कळकट मळकट कपडे घातलेलं पोरगं पुढे काठी टेकून म्हणाल, भले भले बोलायला तयार होते. त्यावेळेला त्या पोरानं सांगितलं की मी होणार या राज्याचा राजा आणि मी हे राज्य चालवल. सयाजीराव गायकवाड त्याचं नाव. ढोरं वळणारे पोरगं सुद्धा राज्य चालवू शकतं, फक्त तुम्ही त्याला संधी दिली पाहिजे. सर्वसामान्य पोरातली गुणवत्ता तुम्हाला ओळखता आली पाहिजे. बाकी वसंतराव चव्हाण साहेब, आपल्याला एक चव्हाण गेले म्हणून काय झालं, दुसरे चव्हाण आपल्याला या ठिकाणावरती आहेत. देशातली शेतमालाला भाव, सोयाबीनला भाव, पोराला नोकरी आणि त्याला छोकरी पाहिजे असेल तर देशातली मोदी अमित शहाची रंगाबिल्लाची जोडी आपल्याला काढावी लागेल, तरच इतकं सगळं मिळेल. त्यासाठी आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला वसंत बळवंतराव चव्हाण एक नंबरला आहे. पंजा या निशाणी समोर नेहमीच्या सवयीप्रमाणे बटन दाबावं आणि एक नंबरच्या लीडनं विजयी करावं ही या ठिकाणावरती निवगावासियांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
बऱ्याच जणांना वाटलं आणि मी सुद्धा महाविकास आघाडीचा एक मोठ्या घटक पक्षाचा इथला कार्यकर्ता असल्यामुळं ज्यावेळेस इथला महाविकास आघाडीचा महागद्दार हा महाविकास आघाडी सोडून करून भारतीय जनता पक्षात गेला, त्यावेळेस सर्वांनाच असं वाटलं की नांदेड पोरकं झालं आणि नांदेडला उमेदवार कोण? एक गद्दार गेला आणि दुसरा इमानदार चव्हाण आमच्या पदरात पडला. आणि भावानो साहेब, हा मतदारसंघ चव्हाणाचा समजायचे, बरोबर आहे, हा मतदारसंघ चव्हाणाचाच आहे, पण वसंतरावजी चव्हाणाचा आहे. या मतदारसंघात आतापर्यंत वेगवेगळी दहशत निर्माण करण्यात आली आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्याचा छळ करण्यात आला, अनेक कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न झाला, पण इथं जे आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते टिकून राहिले ना, ते खंबीर उद्धव ठाकरेच्या नेतृत्वामुळे टिकून राहिले आणि आम्ही उद्धव ठाकरेचे मर्द मावळे आहोत साहेब. आमचा भोकर मतदारसंघातील शिवसेनेच्या वतीने तुम्हाला मी शब्द देतो, आम्हाला कोणी भेटलं काय, कोणी न भेटलं काय, तुमचा कार्यकर्ता भेटला का, कोणाला भेटला काय, आमचं ध्येय आहे ज्यांना आमच्या मातोश्रीला तोडण्याचा प्रयत्न केलाय त्या अवलादीची कंबरडं मोडल्याशिवाय सोडायचं नाही. या महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व, इमानदार नेतृत्व सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीत या नरेंद्र मोदी अमित शहानी खंजर खुपसला.